पुन्हा सत्तेवर येण्यासाठी शासनाने सुरू केलेली नोकरभरती, महाविद्यालयीन प्रवेशासाठी सुरू असलेली प्रक्रिया यामध्ये मराठा समाजातील युवक व युवती करिअरची संधी शोधत आहे. करिअर दिसत आहे. सरकारने दिलेल्या 10% आरक्षणही सोबत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे शोधलेल्या कुणबी नोंदीही साथ आहे. एवढे सगळे सोबतीला असतानाही मराठा समाजातील युवक व युवतींची महाकोंडी होऊ लागली आहे. जात प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या मनमानी कारभारामुळे मराठा समाजातील तरुणाला भुर्दंड व प्रचंड मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. सोलापूर जिल्ह्यात आतापर्यंत कुणबीच्या 66,845 नोंदी सापडल्या आहेत. जिल्हा प्रशासनाने आत्तापर्यंत 19,904 जणांना कुणबी जात प्रमाणपत्र दिले आहे. जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी झालेल्या मनस्तापापेक्षाही जास्त मनस्ताप व आर्थिक भुर्दंड जात प्रमाणपत्राची पडताळणी करण्याचे होताना दिसत आहे. प्रमाणपत्राची वैधताच नसल्याने प्रवेशाच्या अडचणी येऊ लागल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारने राज्यातील मराठा समाजाला सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग म्हणून 10% आरक्षण दिले आहे. आरक्षण मिळाले, परंतु आरक्षणाचा उपयोग ना शैक्षणिक प्रक्रियेत आहे ना नोकरी प्रक्रियेत. त्यामुळे आरक्षण देऊनही मराठा समाज महायुती सरकारबद्दल कमालीची नाराजी आहे. मराठा समाजाला 10% आरक्षण मिळाल्याने EWSचे प्रमाण मिळणे मराठा समाजासाठी बंद झाले आहे.